कोरोची इथल्या श्रीनिवास एज्युकेशन सोसायटीनं पुण्याच्या प्रोफेक्टस कॅपिटल या कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. मात्र कर्जाची परतफेड झाली नसल्यानं त्या कंपनीनं संस्थेची सर्व मालमत्ता सील केली. आज मुलं शाळेत गेल्यावर हा प्रकार उघडकीस आला. शाळेची इमारत सील झाल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांच्यात खळबळ पसरली आहे. इचलकरंजीजवळच्या कोरोची इथं श्रीनिवास एज्युकेशन सोसायटी संचलित New Millennium English Medium School आहे. या संस्थेनं पुण्यातील प्रोफेक्टस कॅपिटल कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. कर्जाची वेळेवर परतफेड झाली नसल्यानं त्या कंपनीनं 11 मे 2023 पर्यंत 2 कोटी 79 लाख रुपये भरण्याबाबत संस्थेला नोटीसही पाठवली होती. तरीही संस्थेनं कर्जाची परतफेड केली नाही. त्यामुळे पुण्यातील वित्त कंपनीनं 6 ऑगस्ट रोजी संस्थेची सर्व मालमत्ता ताब्यात घेतली. त्यानुसार कोरोचीमधील न्यू मिलेनियम स्कूलच्या इमारतीला सील ठोकण्यात आलं. आज नेहमीप्रमाणे विद्यार्थी शाळेत गेले, पण इमारत बंद असल्यानं शाळेला सुट्टीच द्यावी लागली. संस्थेच्या कर्जाचा फटका विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बसू शकतो. परिणामी विद्यार्थी आणि पालकांमध्ये खळबळ उडाली आहे.